रव्याचे लाडू पटकन बांधून झाले आहेत. आता आम्ही चिवड्याची तयारी करतोय. म्हणजे सगळ्यांनी मिळून ना चिवड्याची अगोदरच ही बघा अशी तयारी सगळी करून ठेवली आहे प्लेटमध्ये काढून. आता आऊ तळून घेते एक एक साहित्य.
शेंगदाणा तळायला लागलोय. कुरकुरीत तर मंद गॅसवर तळायचं, करपू द्यायचं नाही.
आज आपण 7 किलोचा चिवडा करतोय, त्यासाठी हे पोहे सगळे चाळून घ्यायचे आहे,
स्वच्छ करून घ्यायचं.
स्वच्छ करून घेऊया सगळे.
मग चिवडा खमंग होतोय का?
खमंग आणि कुरकुरीत.
होय. प्राजक्ताला साक्षीला आवडेल का?
<laughs>
कृष्णाच्या चिवड्यासारखा चिवडा हे पाहिजे ग.
आपण आनंदाने करतोय, त्यामुळे अगदीच म्हणजे त्याला
हा अगं
चव चांगली येते,
चिवड्याला.
ही चिवड्यासाठी मिरची अशी बारीक कापून घ्यायची, म्हणजे चिवडा खायला छान लागतो.
लसूण सोलून घ्यायचा आणि मग चेचायचा असा मस्तपैकी आणि मग तळून घ्यायचा.
म्हणजे खमंग स्वाद लागतो.
खमंग स्वाद लागतो. मिक्सरला अजिबात लावायचं नाही, असा चेचूनच घ्यायचा लसूण, म्हणजे दाताखाली जरा चाला की जरा छान लागतं.
होय, चव मस्त लागते.
आवरा ग, चिवडा परतून कळीचे लाडू बांधायला घ्यायला पाहिजे.
खोबरं असंच गोल्डन कलरवर तळायचं, अगदी म्हणजे काळपट करायचं नाही, नाहीतर खाताना ते जरासं कडवट लागतंय. आणि अगदीच म्हणजे जरासं थोडंसं असं पांढरं काढायचं, जसं गार होईल तसं ते त्याला कलर असा तांबूस छान येतोय.
चिवड्याला आपण माही किती घेतलंय खोबरं?
किलोला पावशर अशा प्रमाणात आपण शेंगदाणा पावशर, खोबरं पावशर आणि फुटाण्याची
हा
7 किलो
डाळ पावशर किलो
हा
एका किलोला.
एका किलोला घ्यायचं असं प्रमाण.
हा.
किती किलोचं आहे तेवढा 4 किलो असलं तर 1-1 किलो घ्यायचं असं प्रमाण. एक
असं आम्ही आता हा 7 किलोचा बनवतोय चिवडा.
हा 7 किलोचा बनवतोय.
शेंगदाणे, फुटाण्याची डाळ, काजू, कढीपत्ता, लसूण हे सगळं तळून घ्यायचं. त्यानंतर तळलेलं खोबरं टाकायचं.
हा चिवडा मसाला, चवीपुरतं मीठ, हळद आणि ही आमची घरगुती चटणी, लाल मसाला.
त्या कढईत काय तेल आहे काय जाळ.
मीठ मध्ये जरासं एक पळी होत.
आणि घासून चोळून बघा.
असं जरा करून बघायचा म्हणजे अंदाज येतोय सगळ्या चिवड्याचा.
मी थोडासा मिक्स करून बघायचा.
हा, थोडासा मिक्स करून बघायचा आणि हे जरा तोंडात टाकून बघा, चव लागला तर मग
सगळा मिक्स करूया.
सगळाच मिक्स करूया. चांगला वाटतोय ना? बरोबर आहे, परफेक्ट आहे.
होय, बरोबर आहे, बरोबर आहे, परफेक्ट आहे.
येतंय ते सगळंच आता घालायला.
हलवा चाट चाट.
चिवडा तयार झाला की साखर बारीक करून घालायची, चवीला चांगला लागतोय चिवडा. आता चिवड्याची चव बघा.
झालाय, छान झालाय.
चांगला झालाय ना?
झालाय झालाय.
हा कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर तळून कुरकुरीत करून अशी शेवट घालायची, म्हणजे त्याचा जास्त चुरा होत नाही.
कोथिंबीर.
भरायच्या वेळेला असं घालायचं.
खमंग खुसखुशीत कुरकुरीत होतोय.
देखना पान.
कुरकुरीत खमंग चिवडा या खायला.
या.